काय झाडायचंय नीट आणि हे तर मला चक्कर यायला लागली एकतर.
चक्कर यायला लागले म्हणजे ते बघ, ते मागे तसंच ठेवलं.
राहू द्या मग, तुम्ही झाडा.
तुम्ही झाडा म्हणजे करू राहिले, चालू आहे ना काम.
काय चालू आहे? काय उक्त घेतलंय बे आपण सर्व करायचं.
मग आता ते आहेत, ते आता मोठे झाले तिकडे, त्याची बायको बी खाऊ खाऊन पोचली तिकडे, लाधडी झाली तिकडे, बसली तर कामाचं कळत नाही तिला काय.
हा आणि तुम्ही करा काम,
तुम्ही काय म्हणजे मी एकटा करू काय?
मला नाही होत काम, मी नाही करत.
मला नाही होत. हे धर झाडू, झाडू घे.
जा मारा झाडू, नाही तर बसा
काय बस म्हणजे? अरे कोण झाडू मग?
झाडू मारा.
हे झाडीच बसू कमी? हा अय हा घे झाडून, झाडून घे ते घे.
काय खाऊ द्या की
मग काय माझ्या डोक्यात चिडचिड न करायला लावू तू. उचल.
मग तुमचं आपटून घ्या डोकं, चिडचिड होते तर.
हा आपटून घ्या डोकं ते उचल आणि झाडून घे. डोकं खाऊ नको माझं.
नाही मी झाडत, मला नाही झाडायचं.
सगळं काम करायचे, यांची धारा मी काढायचं, सगळे करायचे, कुट्टी करायची, ते वावरातलं बघायचं.
मग काय तुम्हाला कोण काढा म्हणलंय का? झोपा ना हातरून टाकून.
आणि मग हे तसंच पडून द्यायचं का? उपाशी मारायचं का यांना?
मरू द्या मेली तर काय, आपण काय उक्त घेतलंय? ती काय हे आहे ती का फिरते ते नुसती, काय काम नाही धंदा नाही करत, कुठं जायचं नाही काय नाही, 24 तास ह्या गोट्यातच मरायचंय तर पडायचंय, ह्यातच जीवन गेलं.
त्यांना कळत नाही तर यावा. थोडं बी भावाची किंमत नाही तर एकटा काम करतो, काय करतो काय नाही, कुठेतरी कधीतरी यावा बघावा, काहीच कळत नाही त्याला. आणि त्याच्यात तू अशी निम्मा झाडती, मग कोण करणार आहे?
मग तुम्ही कशाला करताय? मग काय सर्व झाडत बसू का? तेवढंच काम आहे का मला?
आणि मग दररोज करतोय ना आपण, तेच करू करू तर मोकार कंटाळा.
पण नाही मला करायचा, काय होईल ते होईल, जा.
का नाही करायचं?
मला नाही नाही करायचं, होत नाही माझ्या विषय नाही होत.
कस काय होत नाही? पांगळी झाली काही होत नाही.
नाही करा की पांगळ.
हे बघ वाढ बोल नको, देऊन ठेवून चल.
हा वाडा बोल नको, दुसऱ्यासाठी मारायला हात उचलतोय तुमचा.
हा. दुसरं मग कोणावर राग काढू मग?
काढा ना तुमचे तुमच्या, घ्या डोकं बी कापटून.
हा तुमच्या देऊन ठेवून इकडे चल, घेते झाडू, उचल झाड. हे झालं नाही ते झालं नाही नुसता.
हाय हे झाडू बांधून द्या, ती सुटला झाडू पिन फिर
ते बी बांधून देऊ कमी, एवढं बी जमत नाही का तुला?
नाही जमत ना.
अय, अरे कार्ट्या, काय झालं तुला आरडायला?
काय
कोट्यापासून आवाज यायला लागला की.
मला काय आलं, आम्ही गुदगुदे करीत होतो एकमेकांना ना, दिवसभर बसून होतो ना आम्ही,
गुदगुला करा हाय वेळ. हा
हे काम हे पडल्याला काय दिसत नाही का?
आम्हाला काही काम धंदा नाही. ते तर दिसत नाही ना आम्हाला, सगळं आम्हालाच सांग तू, त्याला मोठ्याला करूया आराम.
आता बी कुठेतरी काहीतरी बघतच असेल ना.
हा कुठंतरी काहीतरी बघितलं,
अयो पोट दुखायला लागलं.
हे लागली नाटकी नाटकी.
दुखतंय तिथं पोटात,
अगे उचल नाही, अगे उचल, तुझं काय दुखत नाही, उचल हे.
अहो दुखतंय की, ओ सांगा ना.
दुखतंय तिथं, एवढं काम करत तेवढं तीन की मोठमोठे बादले उचललं.
माझा मरणाचा गुडघा दुखत आहे तर हे तूर आले मी तुमचा आवाज ऐकून.
हा हे तर आले काय कसं लिहायचं तू? तू बी आराम करायचं निवांत. हाय आम्ही बैल करतो काम,
अयो मला इंजेक्शनाची गरज आहे. अयो लय पोट दुखतंय. अयो
तुला देतो नाही का म्हशीचं इंजेक्शन आता तेवढंच आहे आपल्याकडे.
भाकर खातेस का एकदा अजून? दोनदा भाकर खाल्ली.
ए म्हातारे खायचं कशाला माफ पडते. अयो
चारा पाणी करायचं न ग जनावराला काय न ग, हे पडल्याला शेण उचलायचं न ग, झाडायचं न ग, लोटायचं न.
सगळं मीच करतो. नाही नाही करतो ना मी सगळं.
अयो
दिवस गेले वाटते तिला,
अयो.
काय म्हणतात?
दिवस गेले तरी काम करतोय आम्ही. येडेत का? थोडं बी कळत नाही का?
दुखायला लागलं होय का माय? हा
मर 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 काम करायचं,
अगं वैशे,
सगळं आम्हीच करायचंय.
आय वैशे, कुठं जळाला का तोंड कुठे गेला गौऱ्यामध्ये?
मोठ्याने बघायचं तिकडं.
मसनात जाऊन बसा ते लांब तिकडं बांधावर कडेला कामाचा कटाळा आला की नाव लपी नाव फिरून आली या.
माहित असून तरी तुम्ही जड उचललंय.
काय झालं माय नावाने काय निवडायचं?
अगं हे काम नाही का दिसत तुला? हा हा
मी कायला करू काम? मला काय गरज पडली?
काय करू म्हणजे आम्हाला गरज आहे का मग? आम्हाला गरज आहे? आमच्या एकटेच आहे का?
मला नाही शिकवायचं अजिबात, मला नाही काही काम बिम करायचं.
पोरगा मरायला लागला ना काम करू करू.
हा, मला नाही ते खाऊन खाऊन बघा केवढे झाले तर.
का मला नाही का हिला काम जमत नाही काय नाही. आ बोलू द्या
डोकं शांत.
खाऊन खाऊन करायचं, खाऊन खाऊन.
मला, त्यामुळे आता पोटात चमका मारते. ही दिसली ना माझं डोकंच फिरतंय. हिला काम बिम कराय काय होत.
कसं माझ्यावरच राहिलेलं
अयो अयो,
हा तुझं तुमचं अहो मा अंगाला मास नाही राहिले तर काम करून.
दुखत आहे म्हणून ती फडफड करू राहिली. मग मला काय सांगा तुम्ही?
हा बघा केवढं झालंय.
अगं तोंड उचलून बोलू नको, फटक्या तोंडाचे फरफर झाडून काढ तुझं तू.
मला काही घेणं देणं नाही, मी काय झाडणार बिडणार नाही, तसलं काही काम करणार नाही.
आता पोरगा वाळून चाललं ना काम करू करू.
मग जाय ना गेला तर ती पहिल्यापासून तसलंय.
हा पहिल्यापासून तसलं, पहिल्यापासून काम करतो म्हणून असलंच आहे ना मी.
तांब्याभर दूध पित होता, बोट्यावर पोरगा होता.
मग मी काय तांब्या घ्यायचा म्हणून तांब्या हातातून घेतला काय?
हा आता बरं काढलं दूध बरं घेऊन जातं घरी मग प्यायला.
नाही तांब्या हातातून घेतला काय म्या?
हा तांबे हातातून घातला का
त्याचं बरं तुला लोणी काढाय जमते, टाक लावाय दही लावाय समजा जमतय. इथं काढायचं ना मसरांचं शान बिन वैरण बिरण. आ
काय गरज नाही मला, मला काही गरज नाही.
मग खायचं नाही तर दूध भाकर आणि ते
खाताना लय गोड लागतं हिला.
बोलू नको
सगळं
नवरा पण सोडला वाऱ्या, ही पण फिरते जिकडं. आम्ही काय, आम्ही नाही. ओ अयो बाई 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 बाई,
माझ्या संग बोलता नाही दुखत तिचं.
तू घरी जा.
माझ्या संग बोलून झालं मग तिला कळ सुटत ती लगेच पोटात.
सुटत असेल मग, सुटत असेल मग.
बाई काय कॉमेडी आहे.
अगं तिचा लय उशीर झाला ना, दुखत आहे सकाळपासून पोरगी काम करते.
मग माझ्या संग बोलताना बरं नाही तिचं दुखत.
ते मला बाकी माहित नाही. मग इथं काम करू लागायचं आहे तू सांग, काम करू लागायचं तरच, नाही तर मग जे होईन ते होईन.
ए हे फरफरा तू काम कर ग.
मी नाही घेणार काम बिम करून.
अगं माझं गुडघ्याने काम होत नाही.
मी आता त्या तुम्हाला सांग, त्या मसरांचं दूध बी देणार नाही, गोट्यात पण यायचं नाही हिनं नाही.
ज्याला लागेल त्याने मग तुम्ही कमावलं
तू तो कमावला काय ते?
अगं काम करते ना
काय?
नाही तो कमावलाय
पोरगी.
तुम्ही कमावलंय?
का सांगा ती?
काय झालंय, काय झालंय का म्हणून एवढा वरडू राहिले?
लहान धाकली आई सांभाळून घ्यावा लागत या. हा कमी जास्त काय पण आता ग बया.
हा,
काय झालं? अहो ती गरोदर आहे, तुम्ही काय काम सांगत आहे तिला? आम्हाला शेजारच्यांनी फोन करून सांगितलंय.
थोडं जरा पोरीची काळजी घ्या आमची.
हा माझ्या पोटात दुखतंय तरी मला सकाळ उठल्या
अहो, काळजी घेतोच ना आता.
अहो जावाई असं कसं हो?
संध्याकाळी शेणाच्या पाट्या उचलायला लागते त्या.
आमचीच काळजी घेत नाही कोणी.
बाई
सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून तर रात्री 9 वाजेपर्यंत काम करतोय.
अहो काय येईन बाई, तुम्ही दोघांना काम करायला लावायचं, ते नोकरी करते, त्यांचा पैसा खाता तुम्ही, यांना मराठे काम दोघं फार वाळून गेले तर, आणि हे मार ताजे तवाने होत चालले तर.
अय आम्हाला बोलायचं नाही अजिबात हं?
हा हा आमच्या पुढच्या
कुणी आम्हाला
ए बोट खाली कर,
माणसाच्या खाली चालवले.
कुणी देऊन घेऊन जमत नाही, ताजे ताजे म्हणायचं नाही आम्हाला.
हा पाहुण्या माणसाचे मग काय नाही
ए बोट खाली कर, बोट दाखवायची नाही ती.
आम्हाला कुणी देऊन जमत नाही, समजलं ना?
हा आमच्या मरणाचे हाल चालू
आम्हाला कुणी संबंध नाही. माझा नवरा कष्ट करतो तर आम्ही करून खातो.
हा, कष्ट आम्ही नाही करीत का?
आम्हाला नाही माहिती.
आम्हाला मोठ्या माणसाने कसं बोला हे तर कळतं का?
मला चक्कर यायला
नाही, मोठ्या माणसाला कळतं का?
नाही, स्वतःच्या आई वडिलांना असे बोलले असते का?
बसा.
बिघडलेली बाई ही कसली बोलली?
मी काय करू? तुम्हाला काय करायचंय?
अहो, ते बघा ना, तुमचंच वाढलंय ना.
अहो मग तोंडा
आपलं ते बाबून दुसऱ्याचं ते कार्ट.
अहो, तुमचं लेकरू तुमच्या लेकराचं लेकरूच हे ना त्याच्या पोटात.
स्वतःच्या लेकीचा काय पुळका आलाय?
अहो मग तोंडाला लगाम लावा येईल बाई.
अहो, शेजारच्या लोकांनी आम्हाला फोन करून सांगितलं तुमची पोरगी मरण म्हणले, जा पटकन.
नाही थांब, दादाला फोन करून बोलून घेतो ना.
इतकं हा
बोलो बरं त्या बी भाड्याला इकडं.
द्या बरं बोलून.
हा जावायचे बी हाल, लेकीचे हाल आमच्या
थांबा मामी, बोलू नका तुम्ही. हॅलो,
बोल ना.
कुठे आहे?
मी गावात आहे, बोल.
बस झालं, पटकन या त्यांना म्हणा.
झाले का काम बिम?
कामच चालू आहेत काय बिगर कामाचं आहे का?
घरी या म्हणा.
नाही झाले असेल तर, नसेल तर झाले तसं सांग.
काय झालंय काय?
पहिले घरी गोट्यात.
काय करायची गोट्यात? काय गोट्यात तिथं आता काय करू?
हा नाही, मीच करतो ना मग, तू काय नको करू, मीच करतो. आतापर्यंत करत आलो मीच करतो, तू काय नको करू.
इकडं फोन दे इकडं माझ्याकडे. अरे झाली का तुझी सभा हाकायची गावातली?
तिथे आता झालंय काय तुम्हाला एवढे बनबन करू राहिले?
अरे नुसता इस्तारीचा ड्रेस अंगात अडकितो, फक्त गावभर पळत असतो बोंबला. तिथं जनावर मेले आहेत का माणसं मेले ती बघायला येतोस का? मोठा धाटा आहेस की बाबा. सगळ्या गावाचा न्याय निवाडा निवड आणि घरातला माणूस एखादा आडवा पडू दे.
तिथं मग अरे मग काम धंदा इकडं सोडून तिथं काय गोठ्यातच बसू काय?
हा घ्या आता सगळ्या गावाचा न्याय निवाडा करीत हिंडायचा आता ह्याला.
बसतो
कसले ते मेंबरची का फेंबरची मीटिंग आहे जणू. धराय बोल, ठेवते फोन.
ते बोलतोय.
पहिला
धर. हा
लवकर या म्हणा.
पहिला घरचा न्याय निवाडा करा म्हणावा, मग गावाचा करा.
हॅलो हॅलो हॅलो,
हा ठेवला असन, ठेवला असन, ठेवू दे.
अयो माया लय पोटात दुखायला लागले.
ठेवलाय.
तिला दवाखान्यात.
चला ना जाऊया.
तुम्हाला जमतंय का तिला घेऊन जाऊ मी?
नाही नाही आम्ही नेतो दवाखान्यात. येतोय मोठा थोरलं पोरग आले की.
मामा मस्त आहे पैसा बियसा सगळे, पण आता काम होत, कामच करायचं ना फक्त.
अहो, पण काम करू करू मारायला लागले ना, सगळ्यांनी करायचं, सगळ्यांचा संसार आहे. हा
मला नाही जाडायची.
बाई कोणतेच काम लागणार म्हणजे नुसतं नवरा पैसे कमी होतो, बाकी काम घरात करायचे नसते का?
अगं आई कुठलं?
कसं आहे बरं का येईन बाई,
माझा नवरा पैसा मोजितोय तुम्हाला तसा.
काय मग वावरात यायची शिवर
नाही, माझा नवरा तसा कचा कच
त्याच्यामध्ये तुमची चुकी आहे.
हा,
तुम्ही जर
नोटा मोजितोय, नोटा घेताना लाज नाही वाटत
ए ए
पहिल्यांदाच आहे ना,
का तुम्हाला?
नोटा घेत नाही, मी
हा?
तुम्ही
बी कष्ट करतो त्याच्या नोटा येतात.
नाही, पैसे
एकाला पाच एकाला
वावरा शिवरात कोण
घेताना
तोंडाचे नका करू, अहो
काम करतंय?
माझ्या नवऱ्याकडून लाज नाही
सगळ्यांना करावं
हा लाज
वाटत का? कचा कच पैसे.
ए ए तुझं पैसे देऊ नको
भाऊ असं लागत, भाऊ तसं लाग. ए, तू बोल नको अजिबात.
भावाला सगळं
काय
तू अजिबात बोल नको.
देतोय परत.
बोलू नको म्हणजे तू आम्हाला पैसे देऊ नको काय नको, कळलं का?
तिला बोलून द्या ना, ह्याला बोलून द्या ना, मला बोलून द्या ना, बायाच्या अंगात सगळे लेकरं आहे.
पैशाचं दाखवू नको इथं.
तुझा नवरा नोकरीला आहे, पैसा कमीतोय, तुझा पैसा येतोय, त्या मोठ्या घरची बापाची आहेस, मग सगळ्याच गोष्टीने मोठी आहेस, अशी बी मोठी आहेस आणि पैशाने मोठी आहेस बाई, बंडल
हा,
मग आहेच मी मोठी.
मोजलेत म्हणून. हा तू गपचूप बस. ऐ अक्षय, हिला घरी घेऊन जा दवाखान्यात, एखादा डॉक्टर बोलाव घरी, नाही तर तिला तिथं फाट्यावर घेऊन जा त्या डॉक्टर पशी.
पैसा आणि हे कोण करीन?
हे मी करते आता लंगडत लंगडत.
तू एवढं करणार आहे का? मग काय सुना काय केलं तू मग?
तुला करायचंय का नाही?
दोघींना सारखं काम करून घ्या
मी नाही करणार.
आणि जेव्हा ते पोरगा येईल ना तेव्हा त्याच्या तोंडाने सांगायला, नाही तर त्याला ना अशा
ना, असं कसं?
नसन जमत,
दोन मुसकडीत
आम्ही ना
मी काय म्हणतोय, नसन जमत तर त्यांना डायरेक्ट वायली देऊन टाका त्यांचं त्यांना
ठोकायला लावीत तुला आता. हा
हा
करते खाते.
आमच्या घरात तुम्ही सांगणारे कोण आहे?
हा नाही तर आम्ही आमच्या पोरीला वायली घ्यायला ही
आ?
आवाज बंद कर, आवाज बंद कर.
बाई अजिबात टिकून देणार नाही बरं का, यांचा संसार
अहो
हा
होऊन देणार नाही बाई. हा हा?
नका, पैसे घेतो म्हणजे का मी खर्चाला घेत नाही, वावरा शिवरासाठीच पैसे घेतो खाताला न्यायला त्याला, परत पैसे आलेले देत नाही का?
हा? नाही, हिला ना घेऊन जाऊ आपण, चला आपण दवाखाना पाणी करू, याच्याकडे बी पैसे
अहो आता हेच का तुमचं ऐकत बसू का? माझ्या इथं पोटात दुखायला लागले की
जाऊ दवाखान्यात.
येईल.
का मी मेल्याव.
जावाई आम्ही जातो, चल बायडे चल.
आम्ही हिला घेऊन जातो, आम्ही दवाखान्यात नेतो तिला. हा, कारण तुमच्याच्याने काय होणार नाही.
अहो राहू दे, आम्ही करतो दवाखाना, आमच्याकडे का नाहीत का पैसे, का
हा? पण
अहो पैसे आहेत सगळे आहेत, फक्त
गाड्या घोड्या नाही तर
आम्हाला तुमच्याकडे बघून आम्हालाच रडायला यायला लागलंय.
आमच्याकडे माणसं कमी पडायलेत आता.
आमच्या हाल बघून ना जावायचे आणि लेकीचे काय हो, काय बघून दिली लेकी इथं तुम्ही? हा, जनावरावानी काम करीत हो ती.
आता काय जावायला आहे का मासखंड आहे का?
हा, आहे का काय?
सगळे हाडकच दिसायला लागले.
ओय जा खाळा, काय तू काय फोन केला रे?
काय म्हणजे इथं हे कोण करायचं वहिनी, थोडं बी कामाला हात नाही लावीत
ओ मला राहायचं नाही तुमच्या आईने आज माझ्यावर हात उचलला याच्यासाठी, या लोकांसाठी.
यांसाठी म्हणजे.
मला नाही राहायचं, मला राहायचं बी इथं नाही, मला नाही राहायचं इथं अजिबात.
अरे तिला काय आला माहिती काय झालंय काय आजभर सांग ना मला.
जावाई मला एक सांगा, पहिलं तिला आहे ना बोलायला शिकवा,
सगळ्यांना उलट बोलत अहो.
बोलायला शिकवा.
तू काय म्हणत असती?
ती बाई डायरेक्ट मला म्हणते लय मोठी
ऐकलं
बघा
झाली तू, जाड
ऐक
बघा, ती
झाली, मला म्हणते बाई
आता इथं
बाई ती
खाऊ घालत नाही मला. हा?
गाडीवर याच्यावर काय जाता तुम्ही?
बाई ती बाई.
ऐकलं का ती बाई आपली?
आता एखाद्याचा अंगुठा असतो, आता तुम्ही जाड आहेत मग काय आता तुम्हाला काय तसंच म्हणायचं का?
हा, मी नाही बोलले तिला जाड, मी बोललेच नाही. मी म्हणलं ना
भाऊजी तुम्ही लय बायकोची साय वळू नका, इथं तुम्हाला जरा तर काम करताय का? तुमची इस्त्री मोडत नाही.
तुमचं कोण काय कोणचे काम करून देवाला तुम्ही दोघं जण?
आ? तुम्ही
चार गाया सांभाळतात का
हा काम करू आपण करतो ना दिवसभर,
चार गाय आहेत का?
लेकीला घेऊन चला.
मामा? मला एक सांगा, चार गाया सांभाळत आहेत, 2 मिनिटं आहे का?
हा
बापाची 1.5 एकर जमीन होती, 28 एकर जमीन घेतली, फुकट आली का?
ती करतोय कोण
करत ती करते कोण? पण मी घेतली ना, याच्या रुपयाचं मला कधी यांनी रुपयाचं मदत केली की सांगा फक्त, त्यांनी मला रुपया केला दिलाय म्हणून.
अहो बरोबर आहे, पण पोरगी आता अवघडलेली, तुम्ही तिला
केलं नाही पण कशी तो ना मी
अहो सगळं मान्य आहे.
काम सांगत आहे.
काय लोक किती किती महिने झाले
हा
आता तिला व्हायला उभं.
लोकांच्या बाया 9-9 महिन्यापर्यंत काम करतात,
मग काय तुम्हाला वाटतं का मी काम करा?
अहो तुमची बायको
पण एवढं काम आहेत का तुम्हाला?
तुम्ही एवढा
उठला ना,
तर मग
एवढं
कशाला पुढचं
मी काय
काम आहे
बोलताय?
हा तिथं बोलते.
म्हणतो, ठीक आहे ना, ठीक आहे ना, 9-9 महिन्यापर्यंत करतात ना, मान्य थांब का, मला बोलू दे.
मग बघितलं का यांना काय वाटतंय का?
बोलते
मामा? बोली काय आली होती?
मी काय म्हणतोय ऐका,
एक मिनिट ऐका, एक मिनिट.
हा.
बोली काय आली होती? ही घरातलं बघल, हे दोघ जण म्हणले आम्ही गोठ्याचं बघतो, उद्याच्या काय ऐकून टाकीत एक नाही ठीक. काय करायची मला तरी,
इकून टाका ना, इकून
टाका इकून
काय
टाका, जाऊ द्या,
असं बी नाही ना, मी घरातलंच
करायची मला? आणि तसं बी तू इच्छा आहे ना,
इकून टाका.
करायचं, घरातलंच करते मी, बाहेरचं बी काम करते ना, काम धंदे बाहेरचे.
हा बघ तू इच्छा आहे ना, जेवढं कमवलंय ना आई त्याला निम निम देऊन टाक, आम्हाला निम देऊन टाक, त्याच्या पद्धतीने तुझ्याकडे
जाऊ दे.
हा डायरेक्ट वाटण्या करून टाका, म्हणजे ना विषयच नाही.
हा झालं, तुझं ढुंगणाला हाता पोहोचले का? तुझ्या लेकरा बाळा गोमुखातून बाहेर निघल्या पण लगे व्हायला टाकू दे, ह्याच्या पण सांभाळायचे ते.
मग त्याला गरज आहे ना, तेच म्हणतोय आम्हाला जमत नाही. मग आता मी काय करू? मी तिकडे सांभाळू का नाही गुरं सांभाळू? मला सांग.
थोडंफार हातभार लाव म्हणतो ना मी, का दिवसभर गोठ्यातच बस म्हणतो का? इकडे थोडंफार वावर इकडे तिकडे बघ ना.
अरे चार गायाचं कोण, चार गायाचं करायला म्हातारी एकटी करतो, 10 गायाचं तू लागला सांगायला मला.
हा सकाळी 5 वाजल्यापासून उठायचं, 9 वाजल्यापासून
चार गायाचं करा तुमच्या जीवावर आले दोघा
आता
काम करायचं.
जणांचे.
माझ्या गुडघ्याने काम होत नाही. दोन गायाचं तू करीत जा, दोन गायाचं तुला
ओ हे असंच
एक जण बाहेर, मला एक
गावात
करणार आहे.
सांगा, एक जण बाहेर गेला तर 2 रुपये येतील, सगळे जर गोठ्यात बसले 2 रुपये येते का?
नाही, हे बरोबर आहे, पण माझं एक म्हणणं आहे,
एवढा मोठा बंगला बांधला 50 लाख रुपयाचा, कोणा करता बांधलाय? का मी एकट्या करता माया बांधला आणि याला दिलंच नाही?
पण तुम्ही हालत बघा, त्यांची हालत बघा, यांची हालत बघा.
काय आलं हालतीला, काय आले सगळे हालतीला सारखेच आहेत.
हा? फार मरायला लागले असे वाटत नाही तुमच्या घरातले, ते
अहो काम करून करून
तू एक काम कर, तुला सांगतो, थांबा, तुमचं म्हणणं आहे ना, तू उद्यापासून हे सगळं आपल्या इकडे गायचं बघ आणि तिला सगळं घरातलं बघ.
घरगडी वाटत येत अजिबात काम.
बघ चालतंय
हा जमन.
उद्यापासून गायचं चार गायाचं करायला लय काय तुला जड नाही.
चालतंय मला. मला नाही जड नाही.
हा आणि ठीक आहे, तुम्ही उद्यापासून आहे ना, तुम्ही उद्यापासून आहे ना, आणि एवढं करून बी जर नाही जमलं ना तर तुम्ही
मी गोठ्यातलं बघा ते, मी फक्त गोठ्यातलं बघणार, बाकी सगळं तिने बघायचं.
अयो
तुमच्या पद्धतीने राहणार, आम्ही आमच्या पद्धतीने राहू.
हिला दवाखान्यात नेऊ आपण.
बरं, हिला मी ना
नाही
हिला नेतो आम्ही 2
दवाखान्यात नेतो.
नाही नेतो आम्ही,
दिवसात.
आम्ही नेतो, आमच्याकडे
नेतो नेतो.
नाही नाही, एवढ्या तासभरापासून बोंबलतीये.
आहे तेवढं. हिचं दुखणं दुख मला माहिती आहे, हिचं दुखणं मला माहिती, हिचं दुखणं काय आहे.
बघा ते रडायला लागली. हा,
शेजारच्यांनी फोन करून बोलवलं आम्हाला.
हिचं दुखणं आहे ना एक महिन्यापासून चाललंय हिचं दुखणं. MIDC जायचं, तिकडे काम करायचं, तिकडे राहायचं. मी माझ्या कानाने ऐकलंय. राहू दे त्यांना त्यांच्या पद्धतीने, MIDC जाऊ द्या.
MIDC मध्ये.
हो तिकडे जायचं, कंपनीत 30 रुपये रोजाने काम करायचं.
त्यांनी स्वतः ऐकलंय सकाळी, दोघा नवरा बायकोची
माझ्या कानाने ऐकलंय मी.
खरं आहे का जावई?
विचार त्याला, त्याला भामट्याने बघू नका दोघं
कुचकुच चालली होती.
खरं आहे का?
बी खाली.
तुमच्याच लेकीने भरून दिलाय त्यांना की म्हणे की या मेडिसिन जाऊन राहू, माझ्या
खरं आहे का?
ही काय
मैत्रिणी तिकडे
खरं आहे का?
नाटकं करते मला
राहिलाय म्हणे कुठं.
असं काय भामट्यावानी बघा आता, खरं आहे का खोटं आहे ते तरी
माहिती ना.
हा जायचं जायचं ते माय मी बी ऐकलंय कानाने,
सांगा ना. हा
खरं आहे का?
बाजार पडल्या पडल्या ऐकलंय.
मग कवर इथं करायचं इथं मग.
जा ना मग, जा तिथं 1500 रुपये महिने काम करा, भीक मागा, मग कळेल तुम्हाला.
हो, इथं करायचं म्हणजे हे काय लोकांचं आहे का? तुमचंच घर आहे ना?
आता कशाला म्हणता करा म्हणून काम?
हा हा स्वतःच आहे ना.
कशाला म्हणता आता? काय गरज आहे?
ए तू नको बोलू बाई, शांत राहा.
हा काय गरज आहे आता म्हणायची काम करा म्हणून?
आम्ही बोलत होत ना. हे काय तू नको काय उरकून राहू उगाचच.
थांबा थांब थांब थांब, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा. त्याचं बँकेत स्टेटमेंट दाखवते यांना मी, 2 मिनिट थांबा. हे कोणाचं नाव आहे? अक्षय.
अक्षय.
किती पैसे आहेत नावावर? 13.5 लाख रुपये.
हो,
काय याच्या देवाण ठेवले काय पैसे एवढे? याची लायकी आहे का 40 रुपये रोजाने काम करायची?
एवढे पैसे असून जावाय तुम्ही तुमची स्वतःची अशी अवस्था करून घेतली, तुम्हाला काय खाता येत नाही का चांगलं चांगलं?
बायकोला दवाखान्यात नेत नाही. हा हा आमच्या लेकराला फार हाल करून सोडले तुम्ही.
काय नाही झालं हिचं दुखत नाही काय नाही, यांना राहायचं कुठे होतं काय करायचं होतं मी सांगतो तुम्हाला.
न्यायचं ना दवाखान्यात.
खरं आहे का बाळले?
विचारा दिस तोंडावर
नाही, आमचं वळणच तसं
हा,
नाही तिला मग ठेव ठेव आईच्या डोक्यावर हात म्हणा.
नाही, अजिबात नाही. नाही हा ठेव
ठेव बरं,
हा ठेव ठेव
ठेव ठेव
ठेव बरं आईच्या.
ठेव नाही ठेव ठेव डोक्यावर.
ठेव ठेव. खरं किती खोटे, मला अजिबात चालत नाही असं.
आईचा पुळका बघा, खोटं बोल,
हा ए का बस आहे, हे काय आहे तसलं?
गबस नाही,
खोटं
हा
गबस नाही, तिचं खरंच आहे.
बोलून आईचा पुळका बघा.
तिचा खरं आहे, पण मला नाही बोलायचं, मला नाही बोलायचं.
तिला महत्व डोका. मला एक सांगा, जर मला एवढे पैसे चोरायचे असतील, मी पैसे चोरले नसते का?
ती कोण नाही माझी. हा
माझ्या नावावर टाकले असतील म्हणलं असतं माझ्याकडे रुपया बी नाही. याच्या नावावर काय पैसे टाकू मी?
ए तू माझ्या डोक्यावर हात खा, हात ठेव डोक्यावर.
बरोबर
काय
असली मुस काढीन ना खोटं जर आळ घेतलं तर.
याला बंगला झालाय तात्या, गाडी झाली, सगळी दुनिया झाली, जमीन झाली, अजून यांना काय पाहिजे?
हा येड्याचा बाजार.
आणि वरून जेवढे मला पैसे येते तेवढे मी म्हातारी नावावर पाठायचे नाही. निम्मे पैसे याच्या नावावर, निम्मे पैसे माझ्या नावावर टाकले.
बरोबर. नाही मानलं मी तुम्हाला, मानलं.
मग अजून काय पाहिजे यांना?
आमच्या नवरा बायकोच्या अकाउंटला फक्त दाखवा 10 रुपये तरी आहे का?
पण माझं एकच म्हणणं आहे, माझं एकच म्हणणं आहे पोरी, जशी ती आमची पोरगी तशीच तू पण आमचीच पोरगी.
अहो पण ती तशी करते, तिला सांगा समजून ना तुम्ही.
आपण यांचे नाटक बघा ना मग. याच्या अंगाला मांस नाही, ती नाटक करती.
यांचे नाटक बघा जराशी.
हा
आता पुस्तर घर चांगलं चाललंय ना, ही पोरगी आल्यापासूनच असा
आता लोकांना किती
बरं आता मी काय
फांगळा व्हायलाय.
लोक आम्हाला सांगतात, आम्ही जे बघन तेच बोलन.
म्हणतो, जे काय झालं ते झालं.
मला एक म्हणायचं, जाऊ दे, हे पैसे त्याला देतो मी, म्हणतो बंगला देतो, जमीन देतो, सगळं देतो, निम्म निम्म करून टाका विषय सोडून.
नाही वाहिली नका, जाऊ द्या, दोघे एकत्रच राहा.
नाही नाही नको कशाला.
पण माझं एकच म्हणणं आहे, आता जे दिवस आलेले आहेत तिचे जे काय आहे ते
अहो मी म्हणतो तात्या एखादा घरी ठेवू, काय
हे पाहुणा पानपट आहे, जाऊ द्या.
हो हो.
फरक पडतोय?
हो, हे बघा येईन बाई,
नाही तर उद्यापासून ती म्हणली ना मी करते सगळं, मग काय राहिलं?
नाही नाही, माझं एक म्हणणं आहे, ऐका, एखादा गडीच ठेवा.
माझ्या सगळ्या डोक्यात आलंय बर का.
थांब का, ऐक.
थांबा जरा, तुम्ही थांबा. हे येईन बाई खरं बोलती, त्यांचा मोठा लोक बी खरं बोलते, भामटे दोघं. हे चपराच कसं बघत आहे चिपड, आणि ती पोरगी बी फटाडी.
बरं ते शांत बस.
अजिबात भांडायचं नाही, निघायचं.
आई.
हा.
दाबाड पुढे ना, शांत बस.
बस. हा बोला तुम्ही काय बोलायचं.
मी काय म्हणतो,
त्यांना त्यांच्या लेकीची चुकी कळून आली.
हा कळून आली ना.
हो मी काय सांगतो, जावाई वायली वगैरे निघायची काही गरज नाही.
हा हे खोटारडे आहेत दोघं.
थांब का, वायली वगैरे निघायची काही गरज नाही.
हा बोला तुम्ही.
कसं तुटले न तुटत आहो तुम्ही दोघं एका आईच्या पोटी आज जन्माला आलेले आहेत.
मग काय नाटक करते ती?
हो जे काय झालंय. आणि जावाई तुम्हाला पण सांगतो, परत या माटीचीच नाव घ्यायचं नाही. आणि तुला पण सांगतो, कामाच्या टायमाला काम करायचं, नाटकं बिटकं नकोय.
आणि आमच्या
हा, तू घरातलं कर ना, ती करीन बाहेरच.
टायमाला 9 महिने 9 दिवस काम केले आणि बाळातनी झालं तर असं रस्त्याने चालता चालता.
नाही. आणि आता आता आहे ना ती थोडी अवघडलेली,
ह्यांच्या टायमाला दवाखाने निघलेत आता.
मग आजकालच्या पोरी
थोडं बघा
आम्ही म्हणतो राहू
नाही सहन
तेवढं करा.
दे, ती करती ना, तिच्या काय पाठीपोटी झाली नाही का, ती करती.
करीत.
तुम्ही तुमचं का, तुम्ही वाटलं तुम्ही घरातलं करा, उद्यापासून गोठ्यात येऊ
अय
हा
नका.
अशी अशी फुगावणे बसू नको नुसती.
मला काय म्हणायचंय, अबघ ताडे काय कर, एक दिवस तू घरातलं केलं तर ही बाहेरचं करीन, हिने बाहेरचं
मी तिला म्हणते
नाही
केलं तर
चल जाऊ
तू घरातच कर, मी इकडलं
तू घरातलं कर,
दे, तिला
करते.
आलटून पलटून
लय नाव नको काही.
नाही नाही,
करा.
चल चल आई चल, तुझ्या पद्धतीने तुला जसं करायचं तसं कर.
करतो करतो मी.
चला आपलं बी चला, काय नाही बघू दे यांना.
आणि थोडं जरा माणसावानी वागा जरा.
हा हा हे पाहुणा चिपडा आहे उगाच
नाही काय करतो आम्ही, काय नाही.
चल ना.
खोटारडं दिसतंय, चेहऱ्यावरच दिसतंय पानसट. नाटक करते तर.
तुझ्या सांग जरा नीट बोलायला चार चौघात.
माझ्या आईला तुम्ही कशाला म्हटलं मला दिवस गेले तर? येड्याचा बाजार कशाला म्हणायचं दिवस गेले तर काय गेले तर?
हा, मग तू तुझंच होतं ना का MIDC जाऊ तिकडे राहू घर बीर म्हणून.
तुम्हाला कोणी पुढचं पुढचं बोलायचं सांग. मग तुम्ही दिवस गेलेत कशाला म्हणायचं?
पण जाऊ दे, ते आज सगळे केलं ते आपल्यासाठीच करतात, कशाला जायचं? चांगलं चुंगलं चालू आहे तर काय सोडून जायचं, जीवाचे हाल करायचे.
मी बरोबर आयडिया करत होते, तुम्ही बिनकामाच केलं माझ्या आईला.
चल तू पहिलं दवाखान्यात चल, चल जावाई तुला मी दवाखान्यात घेऊन जातो, चल.
अहो आवा अहो
अहो मी काय म्हणतो,
आव थांबा ना,
हा काय
अहो कशाला जाऊ
दवाखान्यात जायची काय गरज नाही.
हा
आम्ही गेटवर गेलो होतो, आम्ही आलोय परत. ती शेजारची बाई म्हणली ते बाय सारखं दुखत राहतं.
राहिल्यात.
खरं सांग काय होतंय? हा त्या देवासारख्या माणसांना आम्ही भांडलोय, तुम्ही दोघं खरं बोला बर का.
जावाई मला खरं खरं सांगा, फोटोशी आहे का नाही?
हा
खरं इमानदारीने सांगा एकदम.
नाहीये
आणि कामाने माणूस मरत नाही
हा ए
नाहीये
आपल्या घरातलं काम.
थांब का, काय
हा
नाहीये.
नाही आहे ना? का ग नाटक करते?
अहो पप्पा ऐका ना,
हा
ही
पप्पा
नाटक कर.
पागल आहे.
अहो चुकलं आमचं ते आम्हाला.
पप्पा ऐका ना, ऐका ना पप्पा, यांना बोलायचं कळत नाही, मी काय करू? मला काम लागतंय म्हणून मी तसं.
अगं पण तुझ्यामुळं त्या देवासारख्या माणसांना आम्ही उलट पालट बोललो ना.
अगं तुला अक्कल आहे का? 13.5 लाख रुपये तुझ्या नवऱ्याच्या खात्यावर आहेत.
हा
अहो बरं चुकलं ना.
हा आणि तुमच्या मनात असंच काळ पाप येतं का?
अहो पप्पा तुम्ही पण तसं बोलताय का त्यांची तुम्ही आम्हाला सपोर्ट द्यायचा ती.
गाप
हे
ए असल्या खोट्या कामाला आम्ही सपोर्ट नाही करत, कळालं का?
जीप काढून टाकीन तुझी,
तू लेकरू आहे, पाय पोटाकडे वळत आहेत, पाठीकडे नाही वळत, कळालं का? अशी देवासारखी सासू हिची आणि तिचा धीर
कान फार फोडून.
बोललो रडलं नाही, मान बसवते थोबाडा तिच्या.
ग बस. अहो मामी नका ना, चुकलं म्हणतो
ए अजिबात बोलू नको.
मोठा जावाई खरे
ना.
हा मग अहो
देवासारखा आहे माहितीये का? आज कोण कोणाच्यासाठी करतोय?
तुम्ही मलाच बोलायला लागले, तुम्ही कशाला सांगितलं मला दिवस?
आज 13.5 लाख रुपये जावायच्या नावावर टाकलेत.
हा?
दिसतंय का कुठं पोट बीट काय? कशाला बोल.
दिसतंय का पानचट भोकाचे? तू कशाला खोटं बोलती? आणि ती बाई किती चांगली येईन माझी, ते त्याचा भाव किती चांगला आहे मोठा, ती पोरगी बी चांगल्या घरची आहे.
बर जाऊ दे.
पानचटांनो तुमच्यामुळे ना आम्हाला खाली
हा,
आहे का तिला अक्कल
बघायचं
म्हणजे आम्हाला नालायक ठरवलं तुम्ही, आहे का नाही?
आहे का तरी थोडीफार?
ना लायक नाही. माझे पाय आहेत ना पोटाकडे वळत आहेत, पाठीकडे. तुझ्यासाठी जेवढं मरमर करलं पण खोटं जमत नाही अश्विने मला. मी मुस्काडी नाही, एका मुस्काडीत तुझं पाणी पाणी.
आम्ही नुसतं I I I I
बरं चुकलं अहो, चुकलं ना आता आमचं.
हा?
असं केलं ते ही तेवढ्यात म्हणलं दिवस गेले ते ना.
बरं जाऊ दे, आम्ही नाही जात कुठं.
पागल आहे उगाच.
नाटकं करते कुठं. परत जर नाटक केले ना तर तुला असा तोडून काढीन ना मी.
एका झापडीत तिला ना असं घाम घुम करन, पण तिला अक्कल नाहीये.
हा, आणि तुम्ही पण जरा माणसातल्या वाणी वागा जरा.
लग्न झालं नसतं तुला चांगलं बघितलं असतं पानचेट.
काय
ती पोरगी चांगल्या घरची आणि चांगलं काम करते, तू बी आहे काम करायचं सगळं, कळालं का?
चल रे.
आणि तुम्ही पण दना दना काम करायचं, दना दना खायचं आणि खुशीत राहायचं, असं कुजाटवाणी नाही राहायचं. आणि ते लय कमी होतो आणि हे लय कमी होतो आणि अजिबात या मेडिसिन काय नाही, अजिबात सास सासऱ्याला सोडून जायचं नाही आणि त्या दिराला आणि त्यांना सोडून जायचं नाही. एका घरात राहायचं, गोडी गुलाम राहायचं.
हा,
उद्या तुमचे लेकरं बाळ व्हायचे, बारीक आहेत, त्यांना सांभाळायला पाहिजे. तुम्ही दोघं जाताना तर काय होईल तुमचं तिकडं? हा कुत्रे हल्लाय खायचे. इथंच राहायचं आणि इथंच नीट जगून दाखवायचं, कळालं का? नाव गाव कमवायचं. चला, काय नाही आहे ना तुला?
समजलं का?
हा नीट करायचं.
चल काय.
चला.
चल, ठीक आहे, चल.
आता दिवस गेले म्हणलं कशाला?
ते कान पडे आणि चल घे झाडू, दिवस गेले.
तुमच्यामुळंच झालं सर्व, नाही तर हाय का लागला का डबल भांडायला?
आवाज झाड.